व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मंडळी, आज एक खूप महत्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमी दरम्यान राहुल गांधी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या. या सभा सुरू होण्याआधी राहुल गांधी भाषणाला उभे राहण्याआधी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना शिवरायांची एक मूर्ती, एक स्टॅच्यू छोटासा भेट देण्यात आला. ह्या माजोरड्याने तो हातात देखील घेतला नाही. तेव्हा समोरच्या देणाऱ्या व्यक्तीने तो टेबलवर ठेवला, समोरच्या टिपॉयवर. ह्या माजोरड्याला ते सुद्धा बघवलं नाही आणि याने टिपॉयवरची ती शिवरायांची मूर्ती सुद्धा हटवायला लावली. आणि मग एक काँग्रेसी चाटुकार पळत आला आणि ती मूर्ती घेऊन गेला. ह्या माजोरड्याने लगेच याला जी शाल देण्यात आली होती ती पण भिरकावून टाकली, पुष्पगुच्छ बाजूला फेकून दिला. इतका माज आहे या माणसात. याला असं वाटतं की मी गांधी म्हणजे देशावर अघोषित राज्य आहे आमचं. वी आर गांधीज म्हणजे we are too much great. आणि यांची हीच विचारसरणी यांच्या प्रत्येक चाटुकारामध्ये आहे, प्रत्येक काँग्रेसीमध्ये आहे. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी शिवप्रभूंचा अवमान करणे, अपमान करणे ही काँग्रेसची आता परंपराच झालेली आहे. कर्नाटक काँग्रेसने हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. मात्र यावर DEVENDRA FADANVIS यांनी सडकावून टीका केलेली आहे. काय टीका केलेली आहे हे आपण बघणारच आहोत. मात्र त्या अगोदर नेहमीप्रमाणे पुनश्च एकदा विनंती आहे मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल जे आहे, जिथे खेड्यापाड्यातून महाराष्ट्रभरातून जे दूरदूरवरून गोरगरीब गरजू रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक येतात, त्यांचे खूप हाल होतात. तिथे जेवणाचे हाल आहेत, निवासाचे हाल आहेत, दैनंदिन गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्याचे हाल आहेत. तेल, साबण आणि दंतमंजन वगैरे आपण त्यांना पुरवायला सुरुवात केलेली आहे. काही जणांना आपण छत्री वाटप केलेलं आहे, रेनकोट देत आहोत पावसाळ्यामध्ये, जेवणाची सोय करत आहोत. काम खूप मोठं आहे मित्रांनो, औषधांची सोय करायची आहे, सोबतच त्यांना मानसिक आधार सुद्धा द्यायचा आहे. म्हणूनच परत एकदा विनंती आहे, ज्याला ज्याला जे जे शक्य आहे, तुम्हाला जे तुमच्या मर्जीनुसार इच्छेनुसार द्यावंसं वाटतं, दिल्या गेलेल्या जी पे फोनपे क्रमांकावर अवश्य पाठवा मित्रांनो. दिल्यानंच वाढतं मान सन्मान प्रतिष्ठा आणि समाधान. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे त्याचा पावती क्रमांक बनवून आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल.
मदतीची अपेक्षा आहे, भरभरून पुढे या, सढळ हाताने मदत करा, एवढीच पुनश्च नम्र विनंती. आता बघूया DEVENDRA FADANVIS यांनी कर्नाटक काँग्रेसला आणि एकंदरच काँग्रेसला कसं सडकावून काढलंय.
एक प्रकारे छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याचं काम हे कर्नाटकची काँग्रेस सरकार करते, याचं मला दुःख आहे, पण मला याचं नवल वाटत नाही, कारण छत्रपती शिवरायांना अपमानित करण्याची परंपरा ही काँग्रेसमध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असतानापासनं आहे. नव्हे तर त्यापूर्वीही स्वातंत्र्यपूर्व काळात डिस्कवरी ऑफ india हे जे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं होतं, त्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल ज्या प्रकारचं मत व्यक्त केलं होतं हे आपल्याला माहिती आहे. आणि तीच परंपरा महाराजांना अपमानित करण्याची ही सातत्याने आपल्याला काँग्रेसच्या सरकारमध्ये दिसते आहे. आम्ही याचा निषेध करतो आणि मी तर ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्यावी.
बंगळुरूमध्ये शिवाजीनगर स्टेशन आहे, त्या शिवाजीनगर स्टेशनचं नाव चेंज करून त्याला सेंट मेरी स्टेशन असं नाव काँग्रेस सरकार द्यायलंय, इव्हन दिलं गेलंय, काही कारणच नाहीये. बरं, मध्यंतरी एकदा याच कर्नाटक काँग्रेस सरकारने छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा देखील हटवला. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं राजकारण करतात. मध्यंतरी तो कोरटकर काहीतरी बरळला होता, त्याच्यानंतर तो एक अभिनेता आहे तो पण काहीतरी असंच फालतू काहीतरी बोललेला होता, बरीच टीका त्यावर झाली. मुळात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर बोलण्याची यांची लायकी तरी आहे का या कोणाची? ज्या राहुल गांधींना छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा चालत नाही, त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय करायची? आता अनेक जण हा मुद्दा बाहेर काढतील की जर केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला छत्रपतींबद्दल इतकं प्रेम आहे तर मग अरबी समुद्रातलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाचं काम स्थगित काय?
केलेत दोन तीन व्हिडिओ आम्ही त्यावर सविस्तर केलेले आहेत. ही स्थगिती कधी आली? तर ही स्थगिती आली uddhav thackeray यांच्या कार्यकाळामध्ये. हे जेव्हा आपल्या राज्याचे मूर्खमंत्री होते ना, आता हे स्वतःच बोललेले आहेत हा, मी मूर्खमंत्री होतो म्हणून, त्यामुळे आमच्यावर खापर फोडू नका. तर कोमटराव जेव्हा आपल्या राज्याचे बेस्ट सीएम होते ना, तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे, तेव्हा कोमटरावांच्याच पक्षाचे एक वकील आहे, असीम सरोदे नाव आहे त्यांचं. या असीम सरोदेंनी पर्यावरणाचा हवाला देत एक जनहित याचिका त्या स्मारकाच्या विरोधामध्ये हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली आणि मग कोर्टाच्या आदेशानुसार त्यावर स्टे आलाय. आता राज्य सरकारला, केंद्र सरकारला आपल्या वकिलांमार्फत तो स्टे हटवावा लागेल आणि मग त्या स्मारकाचं काम चालू होईल. uddhav thackeray जेव्हा मूर्खमंत्री होते, त्यांचं पोरगं जेव्हा पर्यावरण मंत्री होतं, तेव्हाच असीम सरोदेंनी ही याचिका दाखल केली. असीम सरोदे हे कोणाचे समर्थक आहेत, कोणाची तळी उचलतात, हे नव्यानं वेगळं सांगण्याची गरज आहे का? म्हणजे एकीकडे आपणच खोडा घालायचा आणि आपणच बोंब मारायची. ठाकरेंची तर ही पॉलिसीच आहे. कुठलीही गोष्ट समोर आली की त्याला सर्वप्रथम विरोध करायचा. असो, आज ठाकरेंचा विषय नको, पण शिवप्रभूंचा विषय निघाला म्हणून त्या स्मारकाबद्दल थोडंसं बोलावं वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष. अहो, जगांमधल्या विद्यापीठांमध्ये त्यांची युद्धनीती शिकवली जाते, त्यांची राज्यनीती शिकवली जाते. अशा थोर व्यक्तीचा, अशा थोर युगपुरुषाचा वारंवार अवमान करणे हे काँग्रेसला शोभत नाही. कर्नाटक काँग्रेसने जे काम केलं त्यावर आता हे काँग्रेसी काय बोलणार आहेत? आता संजय राऊतांचं तोंड बंद काय? आता उद्धव ठाकरेंचं तोंड का बंद आहे? आता आदित्य ठाकरेंचं तोंड का बंद आहे? काँग्रेसच्या विरोधामध्ये या लोकांना काहीच बोलता येत नाही. आता यांची तोंड शिवली गेलेली आहेत.
मात्र हेच लोक शिवाजी महाराजांचं स्मारक का बनले नाही म्हणून बोंब मारतात महाराष्ट्रामध्ये. कर्नाटक काँग्रेसला ठणकवा ना यंदा, तिथे का शेपूट घातलं जातं मध्ये? त्याचं कारण आहे, मत पाहिजेत, सत्ता पाहिजे, पैसा कमवायचा आहे, बीएमसी जिंकायची आहे. विशिष्ट मतं जी आहे त्यांची हिरवी, ती नाराज व्हायला नकोत, म्हणून आता हे बोटचेप धोरण आहे या लोकांचं. मात्र हा निर्लज्जपणा या लोकांना होणार आहे. सोबतच काँग्रेसला सुद्धा हे पाप फेडावंच लागणार आहे. आज ना उद्या काँग्रेसला याची किंमत नक्कीच चुकवावी लागणार आहे. त्यातल्या त्यात राहुल गांधीला तर निश्चितच. मित्रांनो, जाता जाता फक्त एक आठवण करून देतो. आपल्या देशामध्ये एक खूप मोठे संत साधू होऊन गेले, करपात्री महाराज. खूप मोठा महिमा त्यांचा. या करपात्री महाराजांचा महिमा इतका मोठा, त्यांची ख्याती इतकी जास्त की दस्तूर खुद्द सोनिया इंदिरा गांधींनी त्यांची भेट घेतली, त्यांचा आशीर्वाद घेतला की मी पंतप्रधान होऊ दे. करपात्री महाराज म्हटले, तू पंतप्रधान होणार इंदिरा, पण पंतप्रधान झाल्यानंतर गोहत्येचा कायदा कर. तेव्हा इंदिराने होकार दिला. मात्र सत्तेत आल्यानंतर इंदिरा गांधींनी करपात्री महाराजांच्या त्या मागणीकडे साफ दुर्लक्ष केलं. नाही म्हटलं, गोहत्या बंदी नाही. देशभरातून अनेक साधू संत गोळा झाले आणि करपात्री महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिल्लीमध्ये निदर्शनं सुरू झाली. तेव्हा इंदिरा गांधींच्या आदेशावरून त्या सर्व साधू संतांवर, गोरक्षकांवर गोळ्या चालवण्यात आल्या. गोळ्या, कित्येक जणांना ठार मारण्यात आलं. करपात्री महाराजांनी तेव्हा शाप दिला होता, जसे हे तू मारलेस ना तसंच तुझं घराणं सुद्धा मारलं जाणार आहे. काय झालं पुढे इंदिरा गांधींचं, राजीव गांधींचं? या पलीकडे आता आणखी काय बोलायचं? त्यात हे असे पदोपदी शिवरायांचा अपमान करणारे, फेडावं लागणारे, भोगावं लागणारे याच जन्मात, इथेच, याच देशात. करपात्री महाराजांच्या शापातून इतक्या लवकर मुक्तता नाही.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचं मत जाणून घ्यायला आम्ही नेहमीच उत्सुक असतो. जाता जाता पुन्हा एकदा विनंती आहे की छत्रपती sambhajinagar येथील जे गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे, इथले जे गोरगरीब खेड्यापाड्यातून आलेले गरजू रुग्ण आणि नातेवाईक आहेत, त्यांच्या जेवणाची, निवासाची, औषधांची व्यवस्था आपण करतोय. एक सत्कर्म आणि समाजाचा एक घटक म्हणून आपण ही जबाबदारी स्वीकारलेली आहे, आपण ते करतोय. ज्याला ज्याला शक्य आहे त्याने आपापल्या परीने इच्छेनुसार, मर्जीनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी अवश्य पाठवा. जीपे, फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. तेव्हा ट्रान्झॅक्शन केलं की त्याचा एक स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे पावती बनवून त्याचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड ठेवता येईल. बाकी पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मदत कार्य अविरत चालू आहे, त्याला तुमचं सहकार्य लाभू द्या एवढीच विनंती. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.